महाप्रपंचच्या सर्व प्रेक्षकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, एक अत्यंत महत्वाची गोष्ट तुमच्या समोर आज मांडायची आहे. अनेक जण म्हणत आहेत की पहलगाममध्ये बैसरन घाटीमध्ये जो हल्ला झाला बेताब रॅलीमध्ये, यामध्ये तिथल्या लोकल काश्मीरींचा काहीच हात नाहीये. अतुल कुलकर्णींसारखे अभिनेते तर अगदी दुसऱ्या तिसऱ्याच दिवशी तिथे पोहोचले, म्हणजे हल्ल्याच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी, आणि तमाम पर्यटकांना पुन्हा आवाहन करू लागले की या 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 इकडे या. ठीक आहे, अतुल कुलकर्णी यांचे विचार त्यांच्या ठिकाणी, मात्र यामध्ये दोन तीन महत्वाचे मुद्दे आहेत की नुकताच हल्ला झालेला आहे, सुरक्षा यंत्रणांवर ताण आहे, पोलिसांवर ताण आहे, अशा परिस्थितीमध्ये परत कशाला आवाहन करायचं? त्यात अतुल कुलकर्णी यांचं म्हणणं असं आहे, हे अतुल कुलकर्णी म्हणजे अभिनेते बरं का, तेच ते ज्यांनी तो सिनेमा केला होता रंग दे बसंती, अनेक सिनेमे केलेत त्यांनी, चांगला अभिनय करतात, त्यांच्या अभिनयाबद्दल आमची काहीच शंका नाहीये, कौतुकच करतो त्यांच्या अभिनयाचं आम्ही, मात्र प्रत्येकाच्या प्रत्येक भूमिकेचं कौतुक होईलच अशातला भाग नाहीये. काही भूमिकांवर आक्षेप घेणं सुद्धा गरजेचं आहे, त्यापैकीच हा एक प्रकार आहे. तर अतुल कुलकर्णी यांनी जे आवाहन केलं की पर्यटकांनी तिकडे यावं, बघा काश्मीरचे लोक किती छान आहे, काश्मीरचे लोक किती गोड आहे, काश्मीरचे लोक कसे मदत करतायत. आता तुम्हाला आम्ही दोन व्हिडिओज दाखवणार आहोत, हे दोन व्हिडिओज नक्की बघा. यामध्ये एक व्हिडिओ हा हल्ल्याच्या पूर्वीचा आहे आणि एक व्हिडिओ जो आहे तो हल्ल्याच्या नंतरचा आहे. हल्ल्याच्या पूर्वी देखील तिथले काश्मीरी नागरिक हे सर्वसामान्य पर्यटकांसोबत कसे वागतात किंवा कसे वागत होते, कसे वागले आहेत, हे एकदा बघून घ्या. एक महिला पर्यटक त्यांच्या भाषेत त्यांचे अनुभव कथन करत आहे. अनेक जण सोशल मीडियावर या भगिनीला ट्रोल देखील करत आहेत की नाही नाही तुम्ही भंपक आहात, तुम्ही खोटं बोलत आहात. काय लाभणार आहे त्या महिलेला खोटं बोलून? तेव्हा एकदा हा व्हिडिओ अवश्य बघा मित्रांनो. यानंतरचा आणखी एक व्हिडिओ आहे जो अतुल कुलकर्णी सारख्यांना बघणं अत्यंत गरजेचं आहे. मात्र सुरुवातीला या भगिनींचा व्हिडिओ आपण बघून घेऊया.
तो म्हणालेला की आम्हाला आमच्या पैशांशी मतलब आहे, पर्यटकांची सुरक्षा आम्हाला लेणं देणं नाही.
पर्यटकांना मारून टाकतील तरी चालेल.
हा, पर्यटकांना तिथे गोळ्या मारा, आम्हाला फरक पडत नाही.
हे वाक्य त्याचे होते.
हो, हे मी मनगडत का सांगू? आणि मग पहलगामला आम्ही गेलो तर तो ड्रायव्हर जो आम्हाला अलोकेट केला होता तो थोडा रागिष्ट, तापट आणि खूप असा क्रूर होता जरा, कारण त्याच्या बोलण्यावरून वागण्यावरून जाणवत होतं की हे थोडासा ॲबनॉर्मल पर्सनॅलिटी आहे. पर्यटकांविषयी त्याला द्वेष होता. आता तो का होता याचं मी नाही उत्तर देऊ शकणार. तिकडे जे पोलीस यंत्रणा, ज्या पोलिसांच्या गाड्या फिरत होत्या, जे पोलीस तिकडे फिरत होते काश्मीरमध्ये, त्यांच्या प्रती त्याला खूप द्वेष होता. तो म्हणत होता हम नफरत करते CRPF वालों से.
kashmir का कोई भी ड्रायव्हर इनको पसंद नहीं करता. उशीर झाला आणि तो बडबड करायला लागला, मॅडम ये कोई इतना ड्राइवर इधर वेट नहीं करता है. म्हटलं अरे ड्राइवर का तो काम ही है ना, हम लोग ने आपको पूरा दिन के लिए हायर किया है, आपका काम ही है वेट करना, आपको पैसे. नहीं नहीं ये kashmir है kashmir, मैं आपको नहीं लेके जाऊंगा. असं नाही म्हणत आहे मी की तिकडे वाईटच लोक होती, काही लोक खरंच चांगली होती, जे आम्हाला नंतर ड्रायव्हर त्यांनी खूप मदत केली. पण आमचा जो ड्रायव्हर होता तो दुसऱ्या लोकांच्या अंगावरती पण धावून जात होता, आम्हाला मदत करायला येत होते म्हणून.
नमस्कार, महाराष्ट्र टाइम्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय सध्या pahalgam हल्ला फार चर्चेत असलेला विषय आहे. pahalgamमधील खेचर मालक किंवा एकंदरीतच तिथले कर्मचारी मुस्लिम भाऊ बंधू एकंदरीतच ते मदत करताना पाहायला मिळेल. मात्र कुडाळमधील काही पर्यटक pahalgamला गेले होते, जम्मू kashmirच्या पर्यटनावर होते, त्यांना मात्र वाईट अनुभव आल्याचं पाहायला मिळतंय. माझ्यासोबत कुडाळच्या प्रीती कदम आहेत. ताई, महाराष्ट्र टाइम्समध्ये स्वागत आहे तुमचं.
धन्यवाद.
कधी गेला होतात, कुठल्या टूर एजन्सी मार्फत गेला होतात, काय सविस्तर सांगा थोडं.
आम्ही 14 एप्रिल ते 19 एप्रिलच्या दरम्यान गेलो होतो आणि World Trip Planner Holidays Private Limited अशी एक ट्रॅव्हल एजन्सी, त्यांनी आमचं हॉटेल आणि टॅक्सीचं बुकिंग केलं होतं. बाकी एअर तिकीट्स आम्ही आमचे बुक केले होते, जाण्या येण्याचं विमानाचं तिकीट आम्ही आमचं बुक केलं होतं.
ओके, किती लोकांचं टूर होता हा?
पण आम्ही चौघी जणी गेलो होतो, चौघी लेडीज गेलो होतो. आणि पण तिथे काही अनुभव आम्हाला एवढा म्हणजे पहिल्या गेल्या गेल्या पहिला एकच दिवस ओके वाटला थोडा, आणि मग नंतर काही ते हॉटेल जरा त्यांनी आम्हाला सांगितलं एक होतं, एकदम छोटंसं काहीतरी खुराड्यासारखं दिलेलं. माझी आई वयस्कर आहे, 2 माळे चढून कसं हॉटेलमध्ये जाणार आणि येणार, तिथे लिफ्ट नाही काही नाही, तरी आम्ही दुर्लक्ष केलं. पण एक रात्री आपण कुठे शोधणार नवीन ठिकाणी, म्हणून आम्ही एक रात्र तिथे राहिलो. आणि
म्हणजे तुम्ही श्रीनगरला स्थानिक मुक्कामी होता?
हो, आम्ही श्रीनगरला होतो. आणि मग नंतर आमचा स्टे ॲक्च्युली pahalgamला नव्हता, आम्ही चार पाचही रात्र श्रीनगरलाच राहणार होतो. पण त्या ट्रॅव्हल एजन्सीनी एक रात्र आमचं pahalgamला रात्री बुकिंग केलं. का केलं मला पण नाही माहिती, पण केलं. त्या म्हणाल्या तुम्हाला चालेल ना, म्हटलं हरकत नाही, नो इश्यूज, कारण आपण विश्वास ठेवतो. आणि मग pahalgamला आम्ही गेलो तर तो ड्रायव्हर जो आम्हाला अलोकेट केला होता तो थोडा रागिष्ट, तापट आणि खूप असा क्रूर होता जरा, कारण त्याच्या बोलण्यावरून वागण्यावरून जाणवत होतं की हे थोडासा ॲबनॉर्मल पर्सनॅलिटी आहे. पर्यटकांविषयी त्याला द्वेष होता. आता तो का होता याचं मी नाही उत्तर देऊ शकणार. तिकडे जे पोलीस यंत्रणा, ज्या पोलिसांच्या गाड्या फिरत होत्या, जे पोलीस तिकडे फिरत होते kashmirमध्ये, त्यांच्या प्रतीही त्याला खूप द्वेष होता. तो म्हणत होता हम नफरत करते CRPF वालों से, kashmir का कोई भी ड्रायव्हर इनको पसंद नहीं करता.
असं तो म्हणाला. तर मी तर तुला काहीच विचारलं नाहीये, तूच तुझ्या तोंडाने सगळी इन्फॉर्मेशन देतोय, पण आपल्या कानावर तर ती पडते. मग मी दुर्लक्ष केलं. आणि पहलगामला जाताना त्यांनी प्रथम दर्शनी जे पाईन वूड फॉरेस्ट दिसतं तिथे बोट करून आम्हाला सांगितलं, ये पाईन वूड फॉरेस्ट में चुड़ैल रहती है, मैंने 3 बार देखी है. अरे आपण कुठे सृष्टी सौंदर्य पाहायला जातोय दिवसा ढवळ्या, हे कुठे भूताटकी आणि या सगळ्या गोष्टी कोण करतं, कोण गाईड तुम्हाला असं सांगतं? तरी आम्ही दुर्लक्ष केलं. मग नंतर म्हणायला लागला कि ये kashmir है, kashmir, यहाँ टूरिस्ट को कोई भी गोली मार दे हमको फर्क नहीं पड़ता, हमारा काम सिर्फ टूरिस्ट को एक जगह से उठा के दूसरी जगह पे लेके जाना, बस इतना ही है. बीच में उसका क्या होता है इससे हमको लेना देना है नहीं, हमको हमारे पैसे से मतलब है. आणि अचानकपणे त्यांनी मध्येच गाडी थांबवली. त्याला राग आला, कारण एक पहलगामचा एक स्पॉट बघायला आम्हाला 1.5-2 तास उशीर झाला, कारण तिथे ढगफुटी झाली, पाऊस, क्लायमेट चेंज झालं, तर त्या पावसामुळे आम्हाला एक स्पॉट बघायला उशीर झाला.
बरोबर. म्हणजे रस्ते पण बंद झाले.
रस्ते, हा. आणि तिथे पावसामुळे आम्ही 2 स्पॉट तर बघितलेच नाही. म्हणजे नुसतं पहलगामला जायचं आणि रिटर्न यायचं ह्याला काय अर्थ आहे? काहीतरी आपण तिथे टुरिस्ट स्पॉट बघायला गेलेलो. मग त्याच्यामुळे त्याला 2 तास उशीर झाला, तर त्याला काय चिडचिड झाली त्याची माहीत नाही.
म्हणजे सुरुवातीपासून हा चिडचिड करत होता.
हो, सुरुवातीपासूनच तो पहिला एकच दिवस थोडासा नॉर्मल वाटला, दुसऱ्या दिवशी पण तो तसाच होता. त्यांनी आम्हाला दुसऱ्या दिवशी आमची टुलिप गार्डनची ट्रिप होती, त्यांनी फक्त टुलिप गार्डनमध्ये जाऊन तिथल्या स्पॉटला आम्हाला सोडून तो निघून पण गेला लगेच. ड्रायव्हर हे पूर्ण दिवसासाठी असतात, सकाळी वॉटेवर तुमचा टाइम 9-10 ते संध्याकाळी 6 पर्यंत. पण तो टुलिप गार्डनला पण आम्हाला दुपारी 2 वाजता सोडून गेला आणि गायबच झाला. म्हणजे नाही अभि मैं नहीं आऊंगा. तरी आमचं तिथल्या तिथे जवळ होतं म्हणून आम्ही ते पण मॅनेज केलं, चला सोडून दिलं की आपण म्हणजे आपण फिरायला गेलो या दृष्टिकोनातून आपण भांडणं जास्त उकरत नाही किंवा वादविवाद टाळतो, because we are here to enjoy, build a memories. छोट्या छोट्या गोष्टींकडे आम्ही दुर्लक्ष केलं. मग पहलगामचा जो मी तुम्हाला इन्सिडेंट सांगितला, त्याच्यानंतर त्यांनी अचानक उशीर झाला आणि तो बडबड करायला लागला, मॅडम ये कोई इतना ड्राइवर इधर वेट नहीं करता है. मतलब अरे ड्राइवर का तो काम ही है ना, हम लोग ने आपको पूरा दिन के लिए हायर किया है, आपका काम ही है वेट करना, आपको पैसे. नहीं नहीं ये kashmir है kashmir, मैं आपको नहीं लेके जाऊंगा. मतलब आप नहीं लेके जाएंगे तो भी कौन लेके जाएंगे, नहीं आप उतर जाओ इधर. आणि असं करत त्यांनी एकदम जोरात रागात गाडी भर रस्त्यात मध्ये निर्जन ठिकाणी थांबवली पहलगामला.
ही कधीची वेळ आहे आणि पहलगामच्या बाहेर
पहलगाम मधलीच ही वेळ आहे.
तारीख
पहलगामला साधारण 18 एप्रिल असेल, 18 एप्रिल असेल, नाही 18 एप्रिल नाही, भर दिवसाची, भर दिवसा 12 वाजता दुपारी तो भूताच्या आणि चेटकिणीच्या आणि भर रस्त्यात हे असं सगळ्या गप्पा करत होत्या.
म्हणजे सायंकाळची घटना आहे, भर दिवसाची घटना.
त्यांनी स्टाईलमध्ये गाडी जोरात ब्रेक थांबवली, एकदम टर्न घेऊन आम्हाला घाबरवण्यासाठी. आणि तो गाडीतून स्वतः पहिला उतरला. मग त्याने डिक्की उघडली आणि आमची सुटकेस वगैरे खाली काढली. नाही आप जाओ यहाँ से, मुझे आपको नहीं लेके जाना है.
म्हणजे त्याचं असं म्हणणं होतं की मला तुमचा फिरायचा करार आहे चार, तो मी मोडला. अरे तू कोण असा मोडणारा, तू तर ड्रायव्हर आहे, ओनर नाही आहे ना. पण त्याला काय राग आला मला नाही माहिती, तो एकदम रागाने लालबुंद होत होता. मुझे मेरे पैसे चाहिए, हमको कुछ फर्क नहीं पड़ता है, टूरिस्ट का कुछ भी हो जाए, मुझे मेरे पैसे चाहिए. तो भांडण करायला लागला. मग आम्ही त्याला त्याचे ऑनलाईन अजून एक्स्ट्रा पैसे दिले जसे त्याला त्याचे,
म्हणजे जे ठरलेले होते त्याच्यापेक्षा
कारण त्या क्षणाला मला माझी आई, माझी मुलं, आमची सेफ्टी महत्वाची.
बरोबर.
रस्त्यात कोणच नाहीये, पहिल्यांदा आम्ही गेलो आहे kashmir ला.
ह्या जम्मू श्रीनगरवरची गोष्ट आहे. जम्मू श्रीनगर हायवे, श्रीनगर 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 अनंतनाग हायवेवरची गोष्ट आहे ही.
pahalgam, पहलगामची गोष्ट आहे. करेक्ट. श्रीनगरवरून पहलगामला जाताना जेव्हा pahalgam लागतं, हे pahalgam मधलीच गोष्ट आहे.
हां हां हां
तो पहलगामचा स्पॉट आहे जिथे आम्हाला त्यांनी उतरवलं. आणि मग मी म्हटलं आता कुठे हुज्जत घालणार एक, म्हणून मी त्याला पैसे दिले आणि तो जसे पैसे मिळाले तो त्या क्षणात एक सेकंड पण त्यांनी विचार केला नाही की या 4 लेडीज आहेत, ह्यांना आपण रस्त्यावर उतरवलेलं आहे, ह्या आपण गेल्यानंतर ह्यांना कोण मिळणार, कारण तिथे काय मुंबईसारखं असं हात दाखवलं आणि टॅक्सी नाही आहे किंवा रिक्षा नाही आहे असं हात दाखवलं, तसं नाही आहे तिथे.
मिळेल. हां, बरोबर बरोबर.
तिथे टॅक्सीजचे पण प्रत्येक युनियन आहेत प्रत्येक विभागात, पण हे नवीन जाणाऱ्या माणसाला माहीत नसतं. तर असा अनुभव वाईट आला आणि आम्ही दुसरी टॅक्सी बोलवली. नशीब सुदैवाने तो दुसरा ड्रायव्हर फार चांगला होता आणि त्यांनी आम्हाला थोडा आधार दिला. कशी तशी आम्ही तो रात्र काढली आणि दुसऱ्या दिवशी मला असं झालेलं मी कधी मुंबईला जाते आणि मी रिटर्न आले लिटरली.
ओके.
आणि मुंबईला आल्यावरती आम्ही ते सगळं विसरून गेलो, कारण म्हटलं चला जे फिरलेले आहेत, जे चांगल्या आठवणी आहेत त्या आपण ठेवूया आणि वाईट आठवणी सोडून देऊया, गाळून टाकूया.
विसरून गेलो.
पण जेव्हा मुंबईत आल्यानंतर 3 दिवसांनी टीव्हीमध्ये न्यूजमध्ये जेव्हा सगळं कळलं की हिंदूंची खरोखरच पर्यटकांची गोळी घालून हत्या केली, तेव्हा मला फार असं डिस्टर्ब व्हायला लागलं. आणि सतत तो ड्रायव्हर ज्याला मी विसरले होते तो माझ्या नजरेसमोर यायला लागला की अरे खरोखरच ही माणसं असं बोलली होती.
परत आला. तुम्ही म्हणालात की तो परत म्हणाला होता की दहशतवाद्यांवरती, पर्यटकांवरती गोळ्या पण मारू शकतात दहशतवादी, असं पण काही बोलणं झालं असं सांगितलं तुम्ही?
नाही, तो म्हणालेला की आम्हाला आमच्या पैशांशी मतलब आहे, पर्यटकांची सुरक्षा आम्हाला लेणं देणं नाही,
पर्यटकांना मारून टाकतील तरी चालेल,
पर्यटकांना तिथे गोळ्या मारा आम्हाला फरक पडत नाही.
हे वाक्य त्याचे होते.
हो, हे मी मनगडत का सांगू, ह्या काही इथे काही दंतकथा नाही सुरू आहेत, मी मनगडत का सांगू, हे मला हौस नाहीये. पण जेव्हा नवीन आपल्या हिंदूंची नवीन नवरी आहे ती हनीमूनला गेलेली आहे, 3 दिवसात तिच्या नवऱ्याला तिच्या डोळ्यासमोर मारलेलं आहे, किती जणांचे भाऊ आणि एकाचा वडील, लहान मुलाचे वडील त्यांना मारलेलं आहे. हे सगळं बघून मी पण hindu आहे, मी आतापर्यंत कधी हा असा hindu आणि मुस्लिम असा विचार आतापर्यंत कधी केला नाही, भेदभाव कधी केला नाही. हे जे डिलिव्हरी पर्सन येतात, झोमॅटो, ब्लिंकिट, हे सगळे मुस्लिम असतात, कधी विचार केला नाही. पण आता ना राग आला मला की आपल्यासोबत हे असं झालं तर आपण हा अनुभव नक्की शेअर केला पाहिजे. आम्ही hindu लेडीज आहोत, आम्ही का घाबरायचं, आपण पैसे देऊन गेलो आहोत, तुम्ही नाही आम्हाला फुकट फिरवत आहात, आम्ही आमचे 2 लाख रुपये दिलेले आहेत तुम्हाला.
फुकट टूर नाही आहे ही. आणि मला ते म्हणजे ते हत्या ज्या पद्धतीने हिंदूंना पकडून पकडून मारलं, त्यांना काय त्यांना कलमा पडायला काय सांगितलं आणि त्यांना त्याच्यातून पण समाधान नाही मिळालं, पुरुषांच्या त्यांनी पॅन्ट काय उतरायला, आणि हे सगळं जेव्हा ऐकून आहे ना फार डिस्टर्ब झालं. आणि शेवटचा माझा तो स्पॉट होता जो मिनी स्वित्झर्लंड, ज्याला बायसन व्हॅली काहीतरी म्हणतात.
बैसरण व्हॅली.
हा, आणि ते फोटोज म्हणजे आपण कुठे फिरून आल्यानंतर फोटोज ही एकमेव आपली मेमरी असते.
काही आहेत का काही फोटो?
भरपूर फोटोज आहेत, पण ते हल्ल्यानंतर आहे ना तो फोटो बघायला पण भीती वाटायला लागली.
एक्झॅक्टली 2 दिवसाच्या पूर्वीच तुम्ही त्या स्पॉटला होता.
ते फोटो बघायला पण भीती वाटायला लागली आणि मी 3 दिवस ते फोटो पण बघितले नाही, घाबरून होते. मग मी म्हटलं आपण का घाबरायचं, आपण कुठेतरी व्यक्त झालं पाहिजे. आणि म्हणून मी फेसबुकवरती एक पोस्ट लिहिली, हे जे काय आमच्याबरोबर घडलं ते.
काय लिहिलं तुम्ही?
आणि आमचे गाववाल्यांनी कुडाळमधून राजन नाईक जे आहेत त्यांनी याची दखल घेतली की ताई आपल्या गावातली 4 लेडीज बरोबर जर असं झालं तर आपण याची नक्की दखल घेऊया. आणि म्हणून त्यांनी मला हिंमत दिली आणि म्हणून मी आज हे तुमच्यासमोर बोलू शकते, नाहीतर मी आज तुमच्यासमोर हे बोलू शकले नसते.
हल्ला झाला त्या 2 दिवसाच्या पूर्वी तुम्ही त्या ठिकाणी होतात, 3 दिवसापूर्वी तुम्ही तिथं होतात.
3 दिवस, हो, 3 दिवसाआधी मी
कसं वातावरण होतं एकंदरीतच त्या बैसरण व्हॅलीचं?
आम्ही उशिरा पोहोचलो त्या बैसन व्हॅलीवर, कारण पाऊस होता, त्याच्यामुळे आम्ही संध्याकाळचे 6-6:30च्या दरम्यान तिथे पोहोचलो. थोडे कमी पर्यटक होते पण होते, आणि पावसात सुद्धा निसर्गाचा आनंद घेणारे भरपूर होते. भरपूर जण खाली येण्याची उतरून उतरून येण्याची वेळ होती आणि आम्ही वर चढत होतो, पण आमच्या नंतरही भरपूर हौशी जण होते, कारण ती ठराविक त्यांची वेळ असते ना फिरायला येण्याची. pahalgam फिरायचा एकच दिवस आहे, एका दिवसात तुम्ही सगळे पॉईंट कव्हर करायचे. पावसामुळे तर आम्ही फक्त 2च पॉईंट बघितले, आम्ही बाकीचे 4 पॉईंट बघितले पण नाही, तरी सुद्धा तो ड्रायव्हर आमच्यावरती असा चिडला. मग आम्ही सगळे पॉईंट बघितले असते तर त्या ड्रायव्हरने काय केलं असतं? That's all.
एकंदरीतच बरेच खेटर मालक होते ज्या ठिकाणी हल्ला झाला, बरेच मदत करताना पाहायला मिळाले, बरेच मुस्लिम बंधू मदत.
हो, मदत पण असं नाही म्हणत आहे मी की तिकडे वाईटच लोक होती, काही लोक खरंच चांगली होती, जे आम्हाला नंतर ड्रायव्हर त्यांनी खूप मदत केली. पण आमचा जो ड्रायव्हर होता तो दुसऱ्या लोकांच्या अंगावरती पण धावून जात होता, आम्हाला मदत करायला येत होते म्हणून.
म्हणजे हा सुरुवातीपासूनच नकारात्मक आणि थोडा द्वेषी स्वभावाचा होता.
द्वेष, करेक्ट, असाच होता तो. आता तो का तसा होता ह्याचं मी नाही स्पष्टीकरण देऊ शकत.
आणि संबंधित ड्रायव्हर तुम्हाला कंपनी मार्फत, त्या टूर कंपनी मार्फत पुरवण्यात आला होता.
हो, जेव्हा मी सिद्धांत ट्रॅव्हलच्या ओनरला फोन केला तर तो माणूस मला, त्यांनी तर अजून धक्का दिला. तो म्हणाला ये गाडी हमारा है ही नहीं, ये गाडी तो बॅन है, आपको गाडी कैसे मिला? ह्याच्यावर मी काय उत्तर देणार? मग तो त्याचं एक्सप्लेनेशन द्यायला लागला की आमच्या 10 गाड्या आहेत, 10 गाड्या जर बिझी असतील तर आम्ही बाहेरची गाडी अरेंज करतो. पण त्यांना ह्याचा पत्ता नसतो की बाहेरची गाडी त्यांनी कोणाची आणि कुठली अरेंज केलेली आहे.
असं सगळं आहे.
तर एकंदरीतच आपण बघतोय प्रीती कदम यांना त्या ठिकाणी पहलगाममध्ये फार वाईट अनुभव आलेला पाहायला मिळतोय. माझे सहकारी महेश चौगुलेसोबत मी कुमार टेंबरे, महाराष्ट्र टाइम्स ऑनलाईन, मुंबई.
या भगिनीचं म्हणणं सरळ सरळ आहे आणि अगदी स्पष्ट आहे की तिकडे काश्मीरमधले जे टॅक्सीवाले आहेत, रिक्षावाले आहेत, हे काही चांगलं बोलत नाहीत फार. आता अनेकांना अनेक प्रकारचे अनुभव आलेले असू शकतात. अनेकांना असे अनुभव आले असतील की नाही नाही, खूप चांगली लोक आहेत बाबा, खूपच गोड बोलतायत, प्रेमानं बोलतायत, मदत करतायत आणि ते खूप छान बोलतायत आमच्याशी, आमच्याशी त्यांचा वागणं चांगलं आहे म्हणून आम्ही जास्तीचे पैसे पण दिले, असंही अनेक जण म्हणतील. अनेक जण असंही म्हणतील ह्या भगिनीप्रमाणेच की नाही यार, पैसे जास्त घेतले पण तेवढी सर्व्हिस दिली नाही. मुळात या सगळ्या लोकांचा जो बिझनेस आहे तो पर्यटन हाच आहे. सफरचंद विकणे, केसर विकणे आणि पर्यटन यावर काश्मीरची अर्थव्यवस्था अवलंबलेली आहे, कारण ॲक्सेस तिथे बाकी प्रोडक्शन्स काहीच नाहीये. मग अशा वेळी जेव्हा या लोकांना माहिती आहे की आपलं पर्यटन हेच आपला मुख्य स्रोत आहे कमावण्याचा, तर त्याप्रती ह्या लोकांनी निष्ठा आणि प्रामाणिक राहणं गैरलागू आहे का? आता अनेक जण असं म्हणतील की अतुल कुलकर्णी यांनी आवाहन केलेलं आहे की नाही, काश्मीरचे लोक खूप चांगले आहेत, काश्मीरचे लोक खूप चांगले आहेत. मित्रांनो, जेव्हा पहलगाममध्ये हल्ला झाला ना, जेव्हा ते 6 जण AK-47 घेऊन घुसले ना त्या पटांगणामध्ये, तेव्हा हेच लोकलचे kashmir अल्लाहू अकबर अल्लाहू अकबर म्हणायला लागले होते. ही साईन होती का त्यांच्यासाठी? एक व्हिडिओ रिलीज झालेला आहे, एक व्हिडिओ सोशल मीडियावर फार गाजतोय की एक माणूस राफ्टिंग करत आहे आणि ते करत असताना गोळ्या झाडतायत अतिरेकी खाली. ह्या माणसाला सुरुवातीला काही कळलंच नाही काय होतंय म्हणून, आणि त्यानं सुद्धा त्याचा अनुभव शेअर केला की मी तिथून जस्ट निघालो आणि हे घुसले गोळ्या मारायला. फिरी फिरी हसत होते तिथे लोक. हेच काश्मीरी लोकलचे जे व्यावसायिक आहेत ना, चहा दुकानवाले, टपऱ्यावाले, हसत होते. जेव्हा hindu मरत होते तेव्हा हे हसत होते फिरी फिरी. त्याचे सुद्धा व्हिडिओ रिलीज झाले द्या. आणि हे निरपराध आहेत. यांचं पर्यटन इथलं पर्यटन वाढवून यांचा विकास साधायचा आपल्याला. आता मुख्य व्हिडिओ बघा, आणि जर जमलं शक्य झालं मित्रांनो तर ज्याप्रमाणे अतुल कुलकर्णी यांनी एक स्टँड घेतला आणि त्यांचा व्हिडिओ त्यांनी प्रसारित केला, तसाच आता हा जो व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत हा व्हायरल करा. हे गरजेचं आहे, हे देशभर पोहोचणं अत्यंत गरजेचं आहे की बघा तुम्ही त्यांना इनोसंट म्हणताना हे इनोसंट लोक कसे वागतायत आज? इतका भ्याड हल्ला झालाय, देशभरामध्ये संतापाची लाट असताना देखील त्यावर चकार शब्द ही माणसं काढायला तयार नाही. हे सगळे लोकल काश्मीरी आहेत. बघून घ्या काय म्हणतात.
28 लोगों की जान चली गई, अब क्या होना चाहिए pakistan के साथ?
इस बारे में कुछ नहीं कह सकता हूँ, ये पॉलिटिकल मामला है, वो खुद बात करेंगे हिंदुस्तान और pakistan के दरमियान।
पॉलिटिकल 28 की जान चली गई, इसमें क्या पॉलिटिकल है?
नहीं, वो तो अब मेरी बात सुने, मेरी बात सुने, हम निहायती
पैंट खोल खोल के चेक किया साहब, आप कह रहे पॉलिटिकल मामला है, आपके kashmir में हुआ।
नहीं, I am sorry for sorry sorry, I am sorry sir.
यहीं से भाई साहब, लोकल ही है? क्या नाम है आपका?
जी हाँ, लोकल है। शकील अहमद।
एक सवाल है बस मेरा क्या होना चाहिए अब pakistan का?
जी। वो तो मुझे पता नहीं।
आपको पता ही नहीं?
जी।
28 लोगों की जान चली गई साहब, आप कह रहे हैं आपको कुछ पता ही नहीं, कुछ भी नहीं पता आपको?
नहीं पता है, सुना।
आप मुस्कुरा रहे हैं।
नहीं, वो मेरा इशारा कर रहा है।
क्या होना चाहिए अब?
मुझे पता नहीं भैया।
आप कुछ बोलेंगे सर? आप भी नहीं बोलेंगे? कुछ नहीं बोल रहे। आप कुछ बोलेंगे जी? 30 सेकंड है। 28 लोगों की जान चली गई, कुछ भी नहीं बोलना चाह रहे?
कुछ भी नहीं, हमारी तो बोलती ही बंद है।
चले गए, ये भी चले गए। ऑटो वाले भाई साहब, भाई साहब कुछ चल रहा है ऑटो में, लोग आ रहे हैं कि नहीं?
मैं नहीं उठाता हूँ।
हैं?
मैं नहीं उठाता हूँ।
क्या नहीं उठाते आप?
अरे मुझे मेरे साथ
अरे भाई साहब मैं एक सवाल पूछ रहा हूँ, 28 लोगों की जान चली गई।
अरे मुझे नहीं उठाना है मैं।
अच्छा, ये भी कुछ नहीं बोलना चाह रहे। अब कैसा बदलाव होना चाहिए pakistan?
ना pakistan, हमको क्या pakistan से, हमको अपनी kashmir ठीक रहना चाहिए और क्या।
Kashmirमध्ये हल्ला झाला यावर तुमचं काय मत आहे असं विचारलं. बघितलं किती कोडगेपणाला बोलतात ही लोक, किती बेशरम आहेत ही लोक. यांचा धंदा बुडतोय, आता पर्यटन कमी होणार आहे तिथे, याची सुद्धा यांना काही फिकीर नाही आहे, यांना काही तमा नाही आहे. hindu मरत होते, हे फिरी फिरी हसत होते आणि आपल्याकडचे काही लिब्रांडूस यांचं कौतुक करतात. आपल्याकडचे नेते म्हणतात की नाही नाही, धर्म विचारून गोळ्या कुठे घालण्यात आलेले आहेत. विजय वडेट्टीवार बोलले, सुषमा अंधारे बोलल्या, संजय राऊत बोलले, शरद पवार बोलले, आता अतुल कुलकर्णींसारखे अभिनेते समोर येत आहेत. गरज नाही ना हे सगळं करण्याची, तुम्हाला संवेदना नाही येत ना ह्या गोष्टींच्या, बोलू नका यावर. अतुल कुलकर्णी यांना माहीत नाहीये का की Kashmirमधले हे सगळे हरामखोर चहावाले, रिक्षावाले जे भेळपुरीवाले तिथे Pahalgamमध्ये विक्री करत होते, 150 जण गायब आहेत. त्याच दिवशी हल्ला झाला आणि 150 जण गायब आहे. 456 जणांना ताब्यात घेण्यात आलेले आहे, अजून हे 150 फरार आहेत. लोकल सपोर्ट शिवाय हे शक्य आहे? ते हल्लेखोर फक्त 3 ते 4 जण Pakistanमधून आलेले, बाकी लोकल काश्मीरी होते. आतिक आणि आसिफचं घर उडवलंय बॉम्बनं, ओळख पटलेली आहे.
सकाळी अजून एका जणाला पकडण्यात आलेलं आहे आणि उलटं करून इतकं बदडतायत मिलिटरीवाले त्याला सकाळपासून. तो व्हिडिओ सुद्धा आमच्या हाताला लागला, मात्र तो आम्ही तुम्हाला दाखवू शकत नाही मित्रांनो, कारण तो मारहाणीचा व्हिडिओ आहे. अत्यंत वाईट अशी मारहाण चालू आहे त्या अतिरेक्याला, इतकं फोडतायत भयानक. माफ करा, आम्ही तो व्हिडिओ दाखवू शकत नाही, कारण ते हे युट्यूब पॉलिसीच्या अगेन्स्ट चाललंय ते. आणि इंडियन मिलिटरीचा सुद्धा आम्ही सन्मान करतो, म्हणून आम्ही हे दाखवणार नाहीये. कारण आपल्याकडे काय झालं होतं तेव्हा सुद्धा हे पत्रकार लोक, आपल्याकडचा मीडिया इतका फालतू आहे की 26/11ला सुद्धा जेव्हा हल्ले चालू होते, एकावर एक बॉम्ब फुटत होते, एकावर एक जागेवर जाऊन गोळीबार होत होता, त्याचं हे लाईव्ह रिपोर्टिंग करत होते हो. pakistan मध्ये बसून यांचे लोक, हे गोळीबार करणाऱ्यांचे, अजमल कसाब सारख्यांचे लोक pakistan मध्ये बसून हे लाईव्ह रिपोर्टिंग ऐकत बघत होते आणि त्यांना कॉन्टॅक्ट करून सांगत होते की अरे पोलीस इकडून येत आहेत, आता तुम्ही तिकडे पळा, आता NIA घुसलेली आहे, आता मिलिटरी आलेली आहे, आता पॅरामिलिटरी आली आहे, आता हे हेलिकॉप्टर पाठवत आहेत वगैरे. ही सगळी इन्फॉर्मेशन त्यांच्यापर्यंत पोहोचत होती. कोणामुळे? आपल्याकडच्या पत्रकारांमुळे. हे न्यूज घेणार, लाईव्ह न्यूज करायचे आहेत ना, प्रोटोकॉल पाळला नाही इथून पुढे. आणि याचसाठी narendra modi यांनी खूप कठोर पावलं उचललेली आहेत. ती नेमकी काय आहे हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे सांगणारच आहोत मित्रांनो. मात्र आजचा हा जो व्हिडिओ आम्ही सादर केला पहलगामबद्दलचा, त्या लोकल काश्मीरींबद्दलचा, आणि ज्यांना कोणाला पुळका आहे त्या लोकल काश्मीरींचा, त्यांच्यासाठी. या व्यतिरिक्त या व्हिडिओतून एक गोष्ट तुम्हाला समजली असेल की आपण आपले व्यवहार आपल्यात करणं का गरजेचं आहे. त्याचसाठी प्रपंच परिवाराने hindu व्यावसायिकांना, hindu ग्राहकांना आवाहन केलेलं आहे, कृपया 8855099843 या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला संपर्क करा, आपला व्यवसाय सांगा, त्याचे आम्ही रीतसर वर्गीकरण करू आणि ही लिस्ट महाराष्ट्रभर आम्ही प्रसारित करू. कसे वाढत नाहीत आपले व्यवसाय आपण बघूया आता. आणि आपले व्यवसाय, आपले व्यवहार आपल्याच लोकांमध्ये झाले पाहिजे. टेरर फंडिंगसाठी किंवा उद्या आपल्याच मुलांवर बॉम्ब पडावेत यासाठी आपण आता व्यवहार बंद करणं गरजेचं झालेलं आहे. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये 8855099843 या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला संपर्क करा आणि प्रपंच परिवाराचे सदस्य बना. सदस्य बनण्यासाठी आपण ऐच्छिक वर्गणी, ऐच्छिक शुल्क स्वीकारत आहोत. जीपे नंबर, फोनपे नंबर हा आपला हाच आहे, 8855099843. तुम्हाला काही करायचं नाही आहे, फक्त तिथे ऐच्छिक शुल्क तुम्हाला जे काही द्यावं वाटतं ते द्या. त्याची एक स्क्रीनशॉट आम्हाला व्हॉट्सअपवर पाठवा, आम्ही त्याची एक व्यवस्थित पावती बनवू, तुमचं सदस्यता कार्ड बनवू आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचवू. चला सुरू करूया. आपल्याला खूप मोठं काम करायचं आहे.
कुठून तरी सुरुवात करावी लागणार आहे, आपण सुरुवात केलेली आहे. वाढता वाढता वाढे या उक्तीप्रमाणे आपणही आपल्यातला व्यवहार वाढवूया, आपल्यातला व्यवसाय वाढवूया, आपल्यातल्या लोकांना सपोर्ट करूया. चला तर मग उशीर कशाला, फोन काढा पटापट, 8855099843 व्हॉट्सअप करायला सुरुवात करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय. महाप्रपंच या यूट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. सबस्क्राईब बटनच्या बाजूला जे जॉईन नावाचं बटन आहे त्याला सुद्धा क्लिक करा आणि महाप्रपंच या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्या या सगळ्या उपक्रमांना सहकार्य मिळेल, लाभ होईल. तेव्हा कृपा करून जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आम्हाला संपर्क करा, परिवार वाढवा, परिवाराचे सदस्य बना. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, सावध रहा, सतर्क रहा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर.